नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. केंद्रीय मंत्री प्रतापरावांच्या स्वागताने दुमदुमली बुलढाणा नगरी. विकासाची कास धरून करू सोबतीने मार्गक्रमण, नामदार श्री जाधव. बुलढाणा सविस्तर वृत्त. प्रतापगड स्वागत कमानीवर क्रेन आणि जेसीबीच्या साहाय्याने गुलाब पाकळ्यांनी उधळण करत केंद्रीय मंत्री बनल्यावर पहिल्यांदाच बुलढाणा जिल्ह्यात आलेल्या प्रतापराव जाधव यांचे दिमाखात झाले स्वागत. ग्रामदेवता जगदंबेची महापूजा, कारंजा चौकात भारत माता पूजन, जयस्तंभ चौकात स्वागताचा अभूतपूर्व जल्लोष, शिवस्मारकावर महाराजांची महाआरती, ठिकठिकाणी मंत्री महोदयांचे ते उत्स्फूर्त स्वागत होत होत ओंकार लॉनवर पोहोचताच पोलीस बँड पथकाने जयस्तुते या मंगल गीताने दिलेली सलामी, नंतर झालेला अभूतपूर्व नागरी सत्कार, अशा क्रमाने केंद्रीय मंत्री प्रतापरावांच्या स्वागताने बुलढाणा नगरी दुमदुमून गेली होती. अपेक्षा न ठेवता राजकारणात आलो, अपेक्षापेक्षा खूप मिळाले. आता केंद्रात राज्यमंत्रीपद मिळाल्यावर बुलढाणा जिल्ह्याचा विकासाची कास धरून सोबतीने मार्गक्रमण करू, अशा भावना सत्काराला उत्तर देताना नामदार जाधव यांनी व्यक्त केल्या. केंद्रीय राज्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर नामदार प्रतापराव यांचे रविवार दिनांक 30 जून रोजी आगमन झाले असता बुलढाणा नगरी सत्कार समितीच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार आयोजित केला होता. सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी आमदार श्री संजय गायकवाड तर बुलढाणा अर्बनचे श्री राधेश्याम चांडक उर्फ भाईजी बारोमासकार, प्राध्यापक डॉक्टर श्री सदानंद देशमुख यांच्या हस्ते मुख्य सत्कार संपन्न झाला. यावेळी मंचावर आमदार श्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार श्री धीरज लिंगाडे, माजी आमदार श्री आमदार विजयराज शिंदे, श्री ध्रुपदराव सावळे, श्री हर्षवर्धन सपकाळ व डॉक्टर शशिकांत खेडेकर, काँग्रेस नेते विजय अंबोरे यांच्यासह ज्येष्ठ नेते गोकुळ शर्मा व मुख्तियार सिंग राजपूत, माजी नगराध्यक्ष पूजाताई गायकवाड, युवासेना नेते मृत्युंजय गायकवाड, शिवसेना जिल्हाप्रमुख ओम सिंग राजपूत व शांताराम दाणे, भाजप नेते योगेंद्र गोडे तथा सत्कार समितीचे अध्यक्ष श्री राजेंद्र काळे यांची उपस्थिती होती. आरंभी प्रास्ताविकापासून सत्कार सोहळ्याच्या आयोजनासाठी भूमिका समितीचे अध्यक्ष राजेंद्र काळे यांनी विशद केली. प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख यांनी प्रतापरावांचे कृषी संस्कृतीशी जोडलेले नाळ सांगितले. प्रतापरावांचे स्वागत करत मलकापूर ते सोलापूर रेल्वे मार्गाची मागणी आमदार श्री धीरज लिंगाडे यांनी केली. गोकुळ शर्मा यांनी प्रतापरावांच्या गत आठवणींना उजाळा देऊन भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. राधेश्याम चांडक यांनी प्रथम प्रतापरावांचे स्वागत करत शिक्षण क्षेत्राची दुरवस्था नमूद करून जागतिक कीर्तीचे लोणार सरोवर व ऐतिहासिक ठेवा सिंदखेड राजा या पर्यटन स्थळाची भरभराटीची अपेक्षा व्यक्त केली. अध्यक्ष मनोगत आमदार श्री संजय गायकवाड यांनी प्रतापरावांच्या विजयाची परंपरा सांगून जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांच्या माध्यमातून व राज्य सरकारच्या प्रयत्नातून होत असलेल्या जनविकास कामांना आता अधिकाधिक गती प्राप्त होईल हा ठाम विश्वास व्यक्त करत असतानाच बुलढाणा शहर व मतदारसंघात चालू असलेल्या कामांची माहिती देत प्रतापरावांचा हा नागरिक सत्कार बुलढाणेकरांसाठी आनंदाची पर्वणी असल्याचे सांगितले. नामदार प्रतापराव जाधव यांनी सत्काराला उत्तर देताना पुढे सांगितले की, बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन जेव्हा शिवसेनेत काम करू लागलो तेव्हा शिवसेना सत्तेत येईल अशी विचारही केला नव्हता. 80% समाजकारण शिवसेनेचे मूळ सूत्र, त्यामुळे आमदार, खासदार, मंत्री होऊ असे स्वप्नातही वाटत नव्हते. अपेक्षा नव्हती, पण काम करत होतो. आधी आमदार म्हणून, पुढे मंत्री, खासदार व आता केंद्रीय मंत्री. जनहिताच्या कामाला प्राधान्य दिले. अटलजींच्या स्वप्नातील नदीजोड प्रकल्प बुलढाणा जिल्ह्याचा पेनगंगा, नळगंगा ते पेनगंगा आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. ते प्रकल्प आल्यावर शेतकरी संपन्न होईल. भक्तिमार्गाला विरोध आहे हे ठीक असले तरी मात्र कोणताही विकास पाहिजे असल्यास अंतःकरण उदार ठेवण्याची भूमिका हवी. सिंदखेड राजा व लोणार विकास आराखड्यातील उर्वरित निधी खेचून आणू. आयुर्वेदिक रुग्णालय जिल्ह्यात येत आहे. खूप संकल्पना आहे. त्यामुळे विकासाची कास धरून सोबतीने मार्गक्रमण करून अशी भूमिका प्रतापरावांनी व्यक्त करत या नागरी सत्कार सोहळ्याचा जिव्हाळ्याचा असल्याने तो अभूतपूर्व झाला अशी कौतुकाची थाप त्यांनी दिली आहे.